चहा वगैरे? म्हणजे चहा पाणी झाला का? आज दिवसभर मी लाईव्ह नाही घेतली. सो आता फर्स्ट लाईव्ह आहे माझी. चला पटापट कनेक्ट करा. छान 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 कमेंट करा. लवकर लवकर जॉईन करा लाईव्ह. कोण येते पहिल्या नंबरला बघूया. दिल दीवाना सजना के नाम सगला. कुठं गायब झाले सर्वजण? या लवकर लवकर. ओ हाँ मेरी जान ना हो परेशान, तेरे बिना दिल मेरा ना लगे. रुपेश नमस्कार. चहा घेतला का? प्रफुल्ल नमस्कार. झाला का चहा पाणी? First like done. Thank you, thank you, thank you. न सांगता लाईक केल्याबद्दल. अशी माणसं हवी आहेत लाईव्हला, ज्यांना न सांगता लाईव्हला लाईक करतात ते पटापट. काय बोलता, काय बोलू? नाईन्टी वन लोक आलेले आहेत लाईव्हमध्ये. सी सी मध्ये आहेत, पण कमेंट करायला दोघंच आहे सध्या. चलो जल्दी जल्दी आ जाओ, अच्छे अच्छे कमेंट करो. Thank you कशाबद्दल? असंच हो, एखाद्या न सांगता लाईक केलं, कौतुक असतं ना आपल्याला. चला बाबा, आपण न बोलता काहीतरी कोणतरी करतं, नाहीतर बोलून बोलून तर सगळेच असे. असू द्या. वन सेवन सेवन लोक आलेत लाईव्हला. चला पटापट जॉईन व्हा. अजून छान छान कमेंट करा. अ, ओ thank you. अजून <laughs> अजून thank you. कारण आहे ना, खूप काही लोक अशी चांगले असतात ना, जे आपल्याला समजून घेतात किंवा आपल्याबद्दल त्यांना आपुलकी वाटते आणि आभार नसतात म्हणायचे, मला पण समजतं, पण तरी कौतुक पण केलं पाहिजे. आपल्या माणसांचं कौतुक केलं पाहिजे असं मला वाटतं. सो त्याच्याबद्दल. बाकी लोक कुठे गेले सगळे सगळे सगळे?
भले घरी जाऊन.
हो, समजलं समजलं. <laughs> गणेश दिसत नाहीत. हो, नाही दिसत. दिसणार नाही लगेच आता. रात्री दिसेल डायरेक्ट. हवा का झोका. रात्री दिसेल आता. रात्री नऊच्या लाईव्हला या. नऊ ते साडेनऊ लाईव्ह असते. नाही नाही, मला नाही कोणाचा कंटाळा येत. कारण कारण काहीच नसेल लाईक. अजून एवढे दिवस लाईव्हला येतात प्रफुल, पण त्यांना लाईव्हचं ऑप्शन, लाईकचं ऑप्शन नाही भेटले. क्याही बोलू मी, क्याही बोलू. शोधा शोधा, शोधलं का भेटेल. मी जाऊ का? नको. नका जाऊ, असं जायचं नसतं. ऐसा जाने का नहीं. चम चम चम. <laughs> बरं झालं तुम्ही तुमच्या तोंडाने बोलले. असं आम्ही बोलले असते तर तुम्हाला काय वाटलं असतं? हम्म. असं जर मी बोलले असते प्रफुल्लला तर प्रफुल्ल कसं वाटलं असतं? प्रफुल्लला काहीच येत नाही असं म्हटलं असतं तर कसं वाटलं असतं? कुठलं लोकेशन प्रफुल्ल सांगा. प्रफुल्लला माहिती आहे लोकेशन. प्रफुल्ल, हे लोकेशन सांगा. मला जाऊ द्या ना घरी. आता वाजले की सव्वा पाच. जा की मग. मी कुठं थांबवलंय? जाता जाता मोबाईल चालू ठेवा, चेहरा दाखवा. नो, आता नाही दाखवणार. आता साडेनऊ वाजता या रात्री. नऊ ते साडेनऊ वाजता या रात्री, तेव्हा दाखवल फेस. विवेक. बोला बोला, कमेंट करा पटापट, छान छान कमेंट करा. हो ना. अहो, तुम्हाला लोकेशन सांगायला सांगितलं तर हो ना काय? हे लोकेशन तुम्हाला माहित नाही का? प्रफुल्लला लोकेशन माहित नाही का? मस्त. ओ क्या ही बोलू मैं. हे लोकेशन माहित आहे का?
बघून चालू थोडं. ओके, हॅलो, हाय, नमस्ते. नवीन आलेल्या लोकांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चा चॅनलला सबस्क्राईब करा. Sanpada. Okay, thank you perfect location सांगितल्याबद्दल. सानपाड्याचं लोके लोकेशन आहे सानपाडा, नवी मुंबई. स्लो स्लो, थोडा स्लो. आजा आगे. उन्हात कुठंच नाही चाललंय, ट्रेनिंग घेते, लेडीजला गाडी शिकवते. स्लो स्लो, आजा थोडा थोडा. कांबळे या पुढे. स्लो चलो, स्लो स्लो. लेफ्ट साइड से जाओ और आगे का टर्न लेके ले, लेफ्ट साइड से आ जाओ. समझे समझे क्या? नाही नाही, ते टेन्शन नका घेऊ. मी स्कूटी शिकवते ना, तर लोक कशी काय माझ्या घरी येतील? सानपाडा सानपाडा काय छोटा एरिया आहे का माझ्या घरी यायला? मुळशी पार्टीचं कौन आया है? अरे यार, ये क्या बात है, ये क्या हो रहा है? क्यों ऐसा कर रहे हो? हम्म? नवीन आलेल्या लोकांचं सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. इकडे इधर जाने का बस, रुको मैं बताती हूँ. यहाँ से यहाँ आने का, यहाँ से वापस आगे जाने का, वापस यहाँ से यहाँ, ऐसा राउंड करो और गाड़ी.